3, start. मध्ये कोणी येऊ नका मध्ये. हळू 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 पडायला होईल. हळू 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 हळू. टाळ्या वाजवा जरा, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवा. हळू हळू पडायला होईल. बघा बघा, जरा टाळ्या होऊ द्या जोरात. टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजे. हळू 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 हळू. पूर्ण भरलं पाहिजे वरपर्यंत, वरपर्यंत भरलं पाहिजे, वरपर्यंत भरलं पाहिजे आणि झाकण लागलं पाहिजे. साहेब बघा, सगळं वरती भरलाय का? शाबास. एक मिनिट. पडला की खाली, खाली पडला की वर. विनर. आणि अशा तऱ्हेने आपल्या पैठणीचे मानकरी झालेले आहेत. ताई, नाव काय तुमचं?
अक्षता हर्षद पाटील.
अश्विनी पाटील.
अक्षता हर्षद पाटील.
दक्षता हर्षद पाटील यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि तुमचं नाव वहिनी?
ममता प्रशांत पाटील.
ममता प्रशांत पाटील. दोघं पाटीलच आहेत. अरे बापरे, सर्व पाटीलच आहेत इकडे. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या तिन्ही विजेत्यांसाठी. तिसरे विजेते कुठे आहेत आपले? कसा वाटला कार्यक्रम? आवडला? पुढच्या वेळेला सगळेजण भाग घेणार याच्यामध्ये. आणि आपला युट्यूब चॅनल माहिती आहे का? काय नाव आहे आपलं युट्यूब चॅनलचं? आपलं युट्यूब चॅनलचं नाव काय आहे?